ज्या माय बापांना दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा शायरांनी अतिशय सुंदर कार्यक्रम सादर केला प्रश्नच नाही परंतु काही ज्या गोष्टी खटकलेल्या आहेत त्या निश्चितपणे तुमच्या समोर सादर करतोय वेळेच म्हणणं नाही पंधरा मिनटाशी उभारे आला गाणं का नको कारण हे सांगायलाच पंधरा मिनटं जात पहिलंच सांगतात स्तवन गायली बुवा महाराष्ट्राच फार मोठे कवी गायक गायक आहेत साजन बेंद्रे यांचं गाणं आहे मी जी स्तवन लावली मूळ चाल त्याची फीस होती मी मुद्दामून ऐकवली बुवा येऊन काय म्हणतात ओरिजिनल गाणं आहे का आणि बुवा काय गायले म्हणजे यांच्या बुद्धिमत्तेची मला क्यू काय येते ते तुम्हाला आवर्जून सांगतो ऐका गाणं ओरिजिनल कुणी हल्ला करल त्याची नाही मला कंद त्याची नाही मला कुंद भीमरावृंदाबाद म्हणजे महाराष्ट्रात गाजलेलं गाडं साजनजी बेंद्रे यांचं गाडं शाहीर काय म्हणतात तुम्हाला शाहीर नाही म्हणणार मी तुम्ही शाहीर नाही चोर गोवा चोर ओरिजिनल गाण्याचं शब्द तरी बघता जे आहेत ना ओरिजिनल गाण्याचे ते त्यांची किमी आहे त्यांची ताकद आहे किंवा त्यांचं श्रेय आहे किंवा चोर चोर पहिला चोर का झटका धीरे से आहे का चला असू द्या मी गायलेलं आहे मागाशी ऐकलेस जे लोक उशिरा आले त्यांच्यासाठी एक वार मी निश्चितपणे गाण्याची यमक वटिका सर्व काही बदललेलं होतं जे ओरिजिनल चाल आहे त्याचं श्रेय त्याला द्या द्यावं लागतं शाहीर तुम्ही शाहीर नाही ना तुम्ही चोर चोर चोऱ्या करायचं सोडून द्या आणखीन म्हणतात काय बघा अंतर या स्थवनाचा त्याचे यमक तपासा सन्मान्य शाही तुषारजी मंदिरे मधुकर बाबा या ठिकाणी आलेले आहे जरा दाखवत चला सचिन दा दादा झोप आपण काय लिहिलं ते जरा आपल्या घराण्यातल्या मोठ्या कलाकारांना जे ज्ञानी आहे जे अनुभवी आहे त्यांना थोडस दाखवत चला म्हणून म्हणतोय काय की प्रत्येक शाहिराच्या अंगी अशी धमक पाहिजे नुसता बोलून नाही चालत बोल गाम प्रत्येक शाहिराच्या अंगी अशी धमक पाहिजे होण्यासाठी त्याच्यात पाहिजे प्रत्येक शाहिराच्या अंगी अशी धमक पाहिजे जेवण रुचकर होण्यासाठी त्याच्यात नमक पाहिजे आणि गाणं लिहिणं एवढं सोपं नाही राहुल तुम्हाला लय आलाय उलट अशी करीन सचिन बुवा म्हणतात मला गाणं लिहिण्यास एवढा सोपं नाही कारण त्या गाण्याला वटिका आणि यमक पाहिजे पहिला मुद्दा तुम्हाला ऐकत राहा शाहिराची प्रगती ही दृष्टी आड झाली पाहिजे शाहिराची प्रगती ही दृष्टी आड झाली पाहिजे शरीराची तब्येत जरूर जाड झाली पाहिजे पण बुद्धी मग थोडी तरी वाढ झाली पाहिजे वा म्हणतात मला वेळेत या वेळेस काहीतरी काढलं नाही आणखी त्याला म्हणतात तुला पेटवणार शाहीरांना विनंती आहे समाजाला सुद्धा माझी विनंती आहे पहिल्या बारी यांना मी तू चढात कधीच बोललो नाही हे संस्कार आहेत त्यांचे आणि आमचे बघा आणि मला म्हणतात हे की मला अभिमान आहे मला जर अभिमान असता मी जर तुम्हाला तू तु तडाख्याने बोललो असत तर तुम्ही म्हटलं असतं तर जरूर मी मान्य केलं असत पहिल्या बारीक तुम्हाला सन्मानाने बोललेलं आहे आवज आवज केलेलं आहे हे मला म्हणतात तुला पेटवणार पेटवणार असं बोलले तुला म्हणजे मला म्हणजे अभिमान कुणाला आहे म्हणजे आपण बोलायचं लोकाला पण शेंबूड आपल्या है ना आणि म्हणून त्याच्यानंतर मला विचारतात आदिमाया तुमची कोण होती अर्थात मित्रांनो मी अनेक वेळा सांगितलं आहे आदिमायूंना प्रश्न विचारायचे आणि शंकराने त्याची उत्तरं द्यायची मी अनेक वेळा सांगितलंय या तुरेवालांना प्रश्न विचारायचा अधिकार नाही तरीही बुवा मला विचारतात मी त्यांना अनेक वेळा विचारलेलं आहे कोकणातल्या अनेक शाहिरांना सांगितलंय की बाबा गुरु थोर का गुरु थोर कोणी नाही सांगितलं मी त्यांना विचारलं कृष्णाचं स्वरूप सांगा गेल्या वर्षीपर्यंत विचारत होतो अगदी आज भोवाना नाही घाई गडबडीत म्हटलं चला असू द्या यांनात टाकायची आत्ता आत्ता वाटाव त्यांच्या मिशी गेल्या वर्षी नव्हती पाणी टाकायला कोण होते अर्थात त्यांना विचारायचा अधिकार नाही तरी सुद्धा उत्तर देतोय गुवा आदिमाया हिमालयाची कन्या तिचं नाव वेद होते हिमालयाची कन्या तिचं नाव भेदवती ती माझी आजीबा आहे आणि म्हणून तू नागी नसील मी गरुड आहे तुझं डोलं काढणार बा काढ काढ बो एवढा सोप्पा सशी बो नाही आणि म्हणून म्हणते बघा चार लाज तुझी गड गड आता गण ज्याने लिहून दिलाय त्याच्यात गळामध्ये म्हणतात आळवितो सचिन म्हणजे निश्चितपणे सचिन धुमकाने गण लिहिला पण त्याला तू गाकायस ना तुझं नाव टाकायचा नंतर दुसऱ्या अंतरात मंदाळ आळव आळवीतो सुरेश हे खूप करा म्हणजे की येते की ऐका आळवी तो सभागळी श्री गणा द्यावी यमान वाचा बुद्धी द्यावी यमान वाचा माना असं मुला म्हणतो मी च मोठा जगाला जगाला जगाला, जगाला। आता गणाच्या स्तुतीमध्ये गणपतीच गुणगान गायला पाहिजे गणाची स्तुती करायला पाहिजे हा विषय तुमचा बुवा मानवी जीवनावर आधार द्यायची स्तवन गा किंवा पद गा पण ते गणामध्ये चुकलेला आहे हा आणि म्हणून गर्व आहे गर्व आहे म्हणतात बुवा व माझ्याकडे सर्व आहे म्हणून मला थोडासा गर्व आहे ज्याच्याकडे काय नाही त्याला काय मिळणार त्याच्याकडे काय आपलं थोडस सर्व आहे म्हणून गर्व आहे पण तरी पण भाषा बघा वाणी बघा गाणी बघा अजूनही बोलतोय तुम्हाला तुमच्यासारखा तू तडाखोर आलो नाही ज्या दिवशी सोडेल त्या दिवशी शक्ती स्वरा तुम्ही सोडा म्हणू का गवळे गवळे म्हणतात मला तुमच्या तुझ्या माझ्या पुत्राचं नाव सांग मी मगाशी सांगितलंय मित्रांनो तुम्हाला एक उत्तर मी दिलं आवर्जून सांगितलं हिमालयाची कन्या वेद होती आदिमायेचे निश्चितपणे बुवा म्हणतात निश्चितपणे सांगेन परंतु मला म्हणायचं असं कारण वेळेस बंधन आहे उत्तर एवढी सगळी त्यांच्या आता याची उत्तरं देत नाही हा विषय अनभिज्ञ आहे या विषयात अजूनपर्यंत सांगतो प्रामाणिकपणे कबूल करतो निश्चितपणे अभ्यास करेन आणि देईन तुम्हाला भेटली कारण कसं आमोशा पौर्णिमेला ज्याला कार्यक्रम मिळतो मित्रांनो हो मग ते माईक सोडायला मागत नाही आणि काहीही बोलतात पण आता आम्हाला ती सवय झालेली आहे अजून अजून जवळजवळ सात आठ कार्यक्रम शिल्लक आहे त्याच्यामुळे नेमकंच बोललेलं बरं आयोजकांची पण सगळ्यांची विनंती आहे म्हणून काय म्हणायचं आहे जिथे शांती आहे तिथे आग लावू नको जिथे जिथे शांती आहे तिथे आग लावू नको जिथे पिंपळ दारी पिंपळ लाव कधीच साग लावू नको कारण पिंपळाच्या झाडातून जास्त ऑक्सिजन येत असं म्हटलं शांती आहे तिथे आग लावू नको लावू नको आणि काय पण बोलू नये सुरेश बुवा अरे तुरेवाल्याच्या नावाला तुझ्या घराला डाग लावू नको शब्दाची मर्यादा राखून बुवा म्हणून म्हणतोय शब्दाची मर्यादा राखून म्हणायचं आहे काय लक्ष असू द्या मी मोकात सुटलो तर कुणाला आवरत नाही गोवा म्हणतात गोवा काय पहिल्या नवीन रेणा नाही आला जो नवीन नवीन रेडा बावरतो पहिल्यांदा येऊन बबली बघू हा नवीन नाही हे बबली पाहिलेली आम्ही म्हणून बघ मी मोकात सुटल तर कुणाला आवरत नाही चाकू सुर्या भाला बरचे चाकू सुर्या भाला बरची ही घातक शस्त्र मी वापरत नाही आणि जर का सचिन गोवाचे तर मी कुणाच्या बापाला सुद्धा घाबरत तुमचीच झाडकी आता जाईल बोलत जास्त म्हणून वेळेच बंधन आहे म्हणायचं काय पहिली पहिलं गाणं पहिलं गाणं आहे काय लक्षात आधी मायचं म्हणून विचारलं नाव ऐकण्या ना दुसरं उत्तर त्याने विचारलं कृष्ण राधेचं लग्न झालं आणि त्यांच्यापासून एक मुलगा झाला त्यांच्या गवळीन बनतात उत्तर देत नाही गवळींच फक्त तुम्हाला उत्तर गद्यामध्ये देतो गद्या ऐक अदयाची राधा मी लाडली रे काना माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे काना माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे वेदगर्भीच्या त्या श्रुती उतरल्या गोकळी येऊन काना गवळणी झाल्या प्रेमाची प्रतिमा राधे श्यामा धाडली रे पाई दूर, पाई दूर काना तुझ्यामुळे माझी माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली पायधूळ पायधूळ काना मस्तके तू लावली सदोदित तुझ्या शिरावर माझीच सावली कलियुगी कलियुगी या प्रेमाला कशी नाडली रे काना माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे सांग खरं खरं खर खर येते कशी आठवण तुझ्या माझ्या प्रेमाची कशी केली सचिनच्या मनात कविता ही वाढली रे माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे काय कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक ऐका टायका नीट ऐका कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक राधा म्हणजे भक्तीचं प्रतीक ज्ञान आणि भक्तीचं लग्न झालं त्यांच्यापासून त्यांना एक मुलगा झाला तो मुलगा जन्माला त्याचं नाव विवेक तुमच्या प्रश्नाचं उत्तर यस सर यस सर येस सर हा मग तेच म्हणतं तेच म्हणत त्यांनी पण तेच सांगितलं तुम्ही काय वेगळं नाही सांगितलं म्हणून मला एक गाणं गायचं होतं निश्चितपणे परंतु हा मग बाकीचे विषय राहून जातील निश्चितपणे आज एक बाबा म्हणतात की तुम्ही खोटंच बोलता खोटंच बोलता मी अनेक वेळा मित्रांनो सांगितलेलं आहे शाहिरांचा तुषार आणि आमचे बरेचसे कार्यक्रम झाले मी त्या त्यांचे एक दोन विषय निश्चितपणे त्यांच्या विषयाला हात घातलेला आहे आणि परिपूर्ण केलेले आहेत गोवानी सुद्धा ते मान्य केलेले आहेत निश्चितपणे आमच्याकडूनच त्या विषयाचं विश्लेषण झालेलं आहे शाहीर आनंद मांडवकरांचा विषय शाहीर पाप्या जोशी बबलू जोशी आणि रमाकांत होमने पस्तीस वर्ष गाठलेला विषय नर नारींना भोगणारी युगायुगापासून नर नारींना भोगणारी नर पस्तीस वर्षानंतर सचिन मोहने फोडला आजही मित्रांनो मी अनेक वेळा सांगितलं होतं मी रंगमंचावर खोटा बोलणारा शाहीर नाही त्यामुळे अजूनपर्यंत टिकलेला आहे आणि मी आजही अगदी मोठ्या मनाने कबूल करतो शाहिरांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर माझं बरोबर आहे बरोबर उत्तर शाहिरांनी एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवावी हे श्रेय बुवा तुमचं नाही निश्चितपणे याच्या मागचा कलाकार वेगळा आहे मला याच्या मागचा कलाकार वेगळा आहे निश्चितपणे मला त्याची खात्री आहे आणि म्हणून हे श्रेय तुमचं नाही हा अभ्यास तुमचा नाही तुमची बुद्धिमत्ता मला कळाली नाही मी मागाशीच सांगितलेलं आहे कारण जो खरोखर शाहीर आहे तो असे वक्तव्य करीत नाही समोरच्या शाहिराला मानाने सन्मानानेच वाजवतो पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्याला कधीच्या कधी माईक भेटतो हा या आता तुम्ही आणखी वेळ काढू नका खरोखरच कोकणातली कला ही आध्यात्मिक ज्ञानावर अवलंबून असते शास्त्रोत्त अवलंबून आहे सचिन गोवा खरं बोलण्याची सुद्धा ताकद लागते गजरामध्ये उत्तर मान्य केलं आणि खरोखरच शाहीर सुरेश राऊत यांचे वडील एक वाचक आहेत आणि त्यांनी ग्रंथ पुराव्या सतत तुमचं उत्तर दिलं तर तुम्ही मान्य करून घेतल्याबद्दल आम्ही वासू आणि घराण्यातील सर्व शाहीर आपला सत्कार या ठिकाणी करत आहोत फार वेळ हेही क्लिअर करतो धन्यवाद सांगितलं ही एवढा अभ्यास नाही श्रेय हे त्यांचे वडील अतिशय चांगले ग्रंथाचे वाचक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आणि मित्रांनो जी गोष्ट खरी आहे ती बोलण्यामध्ये किंवा मान्य करण्यामध्ये कोणताच कमीपणा नाही मी तरी या गोष्टीला निश्चितपणे अजूनपर्यंत असेच कार्यक्रम केलेले आहेत आणि निश्चितपणे म्हणून एक शेवटचं गाणं मित्रांनो कारण वेळ सुद्धा खूप झालाय बरीचशी मंडळी मध्ये हा सत्कार समारंभ सुद्धा त्याच्यामुळे अजूनही गाणं घेतोय म्हणायचं आहे काय सर्मान्य नितीन दादा या ठिकाणी उपस्थित आहेत दादा निश्चितपणे सर्मान्य माझी खासदार विनायक दादा राऊत विनायक सर या ठिकाणी उपस्थित नाहीत तरी सुद्धा दादांना त्यांनी विनंती केली आहे दादा आपण निश्चितपणे थांबायचं आहे दादांसाठी दोन शब्द म्हणायचा आहे काय लक्षात गेला, गेला, गेला। समाज निष्ठा समाज निष्ठा तुमची प्रतिष्ठा पाहून झालो खुश समाज समाजनिष्ठा <ancies> तुमची प्रतिष्ठा पाहून झालो मी खुश राहुल साहेब तुम्हाला राहुल साहेब લભ તું મધિરે ગયુષ રાઉત સાહેબ લભ તું મધિ

झंझावात बघायचा आहे वेळा भावी वेळा भावी सर्वांची रजा घेतो माफ करा गाणं नाही गाऊ शकलो कारण वेळेचं बंधन आहे आयोजक सुद्धा सारखे या ठिकाणी निश्चितपणे मला जे पोचवायचं होतं ते तुमच्यापर्यंत थोडक्या भाषेत मोजक्या भाषेत शेलक्या भाषेत पोचवायचा प्रयत्न केलाय थिएटरची बारी अशीच असते वेळेचं बंधन असतं सर्वांना विनंती आहे चूक भूल झाली माफ असावी एवढी विनंती करतो तुमच्या चरणाची चरण आहे दुसरी फेरी संपवतो श्री गजानंद